सातपूर शहरातील सामाजिक सलोखा आणि सर्व जाती धर्मातील नागरिकांसह गेल्या आठ वर्षांपासून सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. त्याप्रमाणेच यंदाही शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त परिसरातील खाजगी आणि मनपा शाळेतील विद्यार्थ्यांचे सामूहिक नृत्य स्पर्धांचा भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मनपा शिक्षण अधिकारी बापूसाहेब पाटील, अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटील यांच्या हस्ते शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून तसेच राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. समितीच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांसह समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई नानाजी लोंढे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
गोपाल लहान लहान मुले असतील, त्यांचे पालक असतील, सर्व शिक्षक असतील, आमचे कमिटी मेंबर असतील, या सर्वांचे मी स्वागत करतो. तर आम्हाला अभिमान वाटेल की सातपूर समितीचा नाशिक जिल्ह्यामध्ये एक अशी एकमेव समिती आहे का ज्या ठिकाणी शालेय मुलांना वाव दिला जातो. आज सातपूर शिवजन्मोत्सवाच्या वतीने सर्वच लहान लहान मुलांना आम्ही स्टेज उपलब्ध करून दिलं, कारण सातपूर भागामधले मुलं भरपूर त्याच्यामध्ये कलागुण असतात. भरपूर पालकांनाही वाटतं आपल्या मुलांनी काहीतरी मोठ्या स्टेजवर जाऊन डान्स करावा, निबंध स्पर्धा द्यावा, चित्रकला स्पर्धा करावा, वक्तृत्व स्पर्धा कराव्या. हे सर्वांना कुठेतरी चान्स मिळायला पाहिजे. याच्या निमित्तानं आमच्या सर्व शिवजन्मोत्सव समितींनी एक निर्णय घेतला का आपण एक संपूर्ण दिवस हा शिवजन्मोत्सव समितीने लहान लहान मुलांसाठी देण्यात यावा. शिवरायांचा जो विचार आपल्याला घराघरापर्यंत पोहोचवायचा असेल, अगोदर जे शिवजयंती आपली साप साजरा करायचो डी जे लावून, ही परंपरा आम्ही आठ वर्षापासून बंद केली आणि आठ वर्षापासून विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना, शिक्षकांना शिवराय काय, आई जिजाऊ काय यांचे विचार आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. याकरता सातपूर शिवजन्मोत्सव समितीने हा एक निर्णय घेतला की लहान लहान मुलांना आपण वाव देऊ आणि त्यांच्या वावातून शिवराय घराघरात पोहोचवल. आपण या ठिकाणी सर्व संख्येने आला, मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
या कार्यक्रमाला खाजगी शाळा असेल, महानगरपालिकेच्या शाळा असेल, अशा सर्वच विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. त्यांचं मी खूप खूप आभार आणि अभिनंदन व्यक्त करते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी खरं तर हा मोठा प्लॅटफॉर्म हा सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस यांनी हा मिळवून दिलेला आहे. आम्हाला फार आनंद होत आहे की मुलांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला, ज्यामुळे आम्ही आम्हाला या मुलांचा सार्थ अभिमान यासाठी वाटतो की त्यांनी आम्हाला असं वाटतं की शिवरायांना आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवलेलं आहे असं वाटतं. या सांस्कृतिक कार्यक्रमानिमित्ताने विविध स्पर्धा ह्या आयोजित करण्यात आलेल्या होत्या, ज्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, पोवाडा गायन स्पर्धा असेल आणि समूह नृत्य अशा विविध स्पर्धेंनी हा कार्यक्रम हा नटलेला आहे असं मला वाटतं. या कार्यक्रमाला मी खूप खूप शुभेच्छा देते. त्याआधी मला परीक्षक दोन्ही परीक्षकांचा आभार मानते. त्याचप्रमाणे मोठा सहभाग जो नोंदवला होता तो सुरेश खांडबाले साहेब आणि रायते साहेब रायते सर या दोघांचाही मी आभार मानते. गेल्या महिनाभरापासून त्यांनी मुलांशी अ, नियोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे जे सूत्रसंचालन करत आहे खताळे साहेब, यांचं सुद्धा मी अ, आभार व्यक्त करते. या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते.
या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमात विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी आपले समूह नृत्याचे कलागुण सादर करीत सातपूरकरांना मन या कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी प्रमुख मान्यवरांसह शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, उपाध्यक्षा रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सरचिटणीस यशवंत पवार, नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्या हस्ते समूह नृत्य स्पर्धेच्या प्रथम क्रमांक रोख रुपये पाच हजार, द्वितीय क्रमांक रोख रुपये तीन हजार असे विविध बक्षिसे देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवजन्मोत्सव समितीचे कोर कमिटीचे नितीन निकळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, प्रवीण नागरे, करण गायकर, दीपक लोंढे, गौरव जाधव, वैभव ढिकले, दीपक वाकचौरे, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, रवी देवरे, हिरामन रोकडे, राजेश खताळे, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, तुषार ढेपले, बाळा आव्हाळे, सुरेश खंडबहाले, प्रल्हाद रायते, वृषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सुलोचना गांगुर्डे यांच्यासह समितीचे पदाधिकारी, कोर कमिटीचे सभासद, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक, परिसरातील महिला, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.